ए ए ए,
काय हो?
तुला कसं कळत नाही का? होता होता चला लागलीस त्या ह्याच्यासारखं.
मग चालायचं कशाला म्हणतात? दमाने चालायचं असतं.
काय दमाय कसला याम तसला याम असतंय का?
व्यायाम होत असतं की तेवढं. मग कसलं असतं?
जरा खाल्लं जरा शांत चलावं. तुला कसं कळत नाही का?
खाल्लेलं ते जिरतंय पटपट चालल्यावर.
हा, म्हणजे होती काय अधिक काय हवं काय तुला सांगायचं?
दमाने चालल्यावर काय होतंय? नाही होत काय.
ए ए, तिथं मी तुझ्यापासून मागापासून बघायला लागलो, तिथं बस जाऊन होत होता चला लागली आहे.
काय होत नाही हो मला. पुन्हा झोपलं की मला नरड्याला येतंय खाल्लं की, म्हणून जरा मला व्यायाम करू द्या.
हा घाल येते घाल. तुला मार खायचे म्हणतोय, तसं कोणी चला शिकवलं तुला? बाळ बी पोटात हाय, तुला कळतंय का नाही? तसं लागली चला होता होता करून काय नाही, तू मार खाचीन तुला मी सांगू.
नाही काय होत. जाऊ आता, जाऊ का नका घरी मी?
हा हा, मग तिकडे घरी जायचं आणि तिकडे जाता होत होता चालली हळूनी शांत चला येत नाही का? पाऊल टाकून शांत कसं?
असं चालायचं असं एवढं.
हा, हळून ते चला लागतंय, कळत नाही. हा
बरं जाऊ द्या मला, जाऊ का घरी?
हा, जाऊ की जा. ते बघ तसं चालू नको.
<laughs> दमाने चालायले की.
कळला माणसा लागलीस. सांगितलं थोडं ऐकायचं माणसाचं. जेवण केलंस का नाही?
जेवले मगच, मगच जेवले.
हा, काय खाल्लं? काय खाल्लं?
राईस.
एवढी मोठी दिसायच नाही गेंडी आणि चला वादा वादा काय?
गबा तुम्ही दिसायला एवढे मोठे.
हा, मग चला, मग जरा घरामध्ये ही कर.
जाऊ द्या घरी. आता वरती तसं असते मी.
हा, ह्याच्या हे असं नाही.
मग बारीक होत नसते.
मग दमान, मग दमान चालायचं बरं का? सांगितलं ऐकायचं तर खाची मार.
हो चालते चालते चालते.
हा हा, जा जेवण कर जा.
आज किती जेव, आता जेवले की.
उतरलं असेल ना बस बसा चलून हद वाता वाद वाता हद वाता चला लागलीस घोड्यासारखं.
नाही उतरला अजून खाय, अजून खाय बघाय. ताण लागली मला.
दुखाय पोट, पुन्हा रडायचं, हे दुखायलंय ती दुखायलंय का नाही? तेवढं नाटक तुला.
नाही दुखत माझं काहीच.
आणि का रोज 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 रडती?
कधी रडले?
माहित नाही का रडतीस का नाही ती?
मग ते दुखल्यावर रडन की मी.
दुखल्यावर आणखी मग चालल्यानंतर असं दुखतंय ना, हळून चालायचं नाही. हा, आणि पुन्हा माणसाचं ऐकायचं नाही.
एका जागा बसलं की असं हे होत असत या पोट.
काय मॅडम असं चल म्हणलं का? शांत थोडं हळून चालायचं सावकार, तुझ्या माग काय कोण लागलेलं नाही.
व्यायाम करायचं म्हणले.
चला लागली वाद वादा वाद वादा.
मग काही लय पळायले होते का मी?
हा, मग काय करायचं?
हा चालायलाच होते की.
पोटामध्ये ही आहे, कळतंय का? छोटासा बेबी, हा जॉन्सन बेबी, कळतंय का?
कळतंय.
हा, तेवढं कळत असलं तर मग शांत चालायचं.
हो.
नाहीतर असं हो का, असं चालायचं इकडं असं हळून चलून दाखव मला कसं चल. हा तसं हळून शांत का नाही महाग काही महाग लागल्या म्हणे व्हाद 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 असं धाबधाबा तर चलतीच पावलं टाकीत. हा काय होय.
नाही दमाने चलते मी काय धबधबा करून.
हा लय चलते दमाने चल.
तुम्ही चलता धबधबा.
वापस तर बोलायचं कोणी शिकवत की बघ वापस बोलला का
अरे चला झोप आहे मला झोप येईल.
का नाही चल की अजून. हा आता लय झोप येईल तुला मी बोलायला लागलेस इतक्या वेळ चला त्या रस्त्याने हात भादा हात
मग जेव्हा काय होतं मी चालायला होते की
आणते का माझ्या अंगात माझ्या चांगलं येईन ना काय बी झालं तर काय काय ते काय माहित नाही का काय तो हाताचे घरी हा महाग ते खायला हाय तू खायला लागली तुझ्या महाग हिंडतोय.
काय होतंय नाही काय माझ्या मागच काय मला झोपायले
दाखव बघ नी तोंड. हा झोप. नाटक तर लय आहे तुझ्या अंगात
झोपायले.
लय नाटक आहे.
चला तुम्हाला नाही झोपायचं?
हा मला नाही झोपायचं.
10-12 वाजले की आता.
किती वाजले?
10-12.
थोडा अभ्यास अभ्यास सुद्धा नाही तुझा.
मग किती वाजले?
किती वाजत? 8:30 वाजले.
मग नाही झोपायचं?
10-12. नाही चल की आता बोललं की वाकड वाकडं बोललं की लगे जायचं झोपाय.
मगपासून चलायले मी.
लय तुझ्या अंगामध्ये हे आहे. आता लय तुला झोप येईल असेल. हा सांग काय नाव हद हद चला म्हणून
खरं हो आम्ही पडत नाही तर चक्कर येऊन. खरंच झोपायली.
काय म्हणल्या असं जिरलं जर नसलं तर शांत चालायचं आपलं इकडून तिकडं. तुझ्या महाग कोणी हे नाही लागेल. अशी मी मगापासून बघितलं थोडं तर धाप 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 धाप. मी तर म्हणलं भूकंप बिकंप आला काय काय की बाबा.
पोरग कसं बघायलंय
हा कोणचं पोरग हे का हे काय ऐकायला लागले ना ती पण भूकंप आला काय की म्हणलं मी लागली बाजूला चालायला. तर दमाने तिथं चालायचं शिक.
ढेकर येते असे
हा ठीक आहे चल ना अजून खायचं
चाललेलं काही नाही वाईट.
जरा
पाय सुचत असत एके जागेवर बसलं की पाय सुचते तर
जरा कमी खायचं आणि जरा तेवढं नरडेला उस्तर खायचं नाही. नरडेला येते म्हणते.
नाही खात मी तसं ढेकरच येते तर मला.
हा कशा मग येतच असे तर मॅडम काय म्हणले येतच असे माग आपण दवाखान्यात गेलो तर काय म्हणले येतच असे तर. हा झोपली का चलायचे अजून बरोबर कोण नाही मी चल धरून बसलो आणि तिथं का चलायची होती मग मग मगाच झोपायचं ना.
जाऊ देतो का मला मध्ये तुम्ही? वाटतच थांबलाव की आता मला झोप येईल.
हा नाटक तुझे हे ह्याच्यातच काढेन
काय नाटक
देऊ काय रपका एक रपका दिला की झोपच घालीन.
द्या द्या फिर का मला जाऊ द्या.
मला दे पाणी आणून, पाणी आणून दे मला जा.
चला तुम्हाला काय व्हायलंय मध्ये यायला?
हा मला नाही यायचं, मला नाही झोपायचं. आण लवकर.
हा बदाम नाही का?
नाही रे दे.
खराब आणलं की चांगलं आणलंय.
बघा की.
पड हातामध्ये का लवकर नको.
बारक्या पिन चार्जर.
मला बी प्यायचंय पाणी, गिलास रिकामा करा.
चार्जर आहे का आपले? काटा पिन आहे का?
हाय.
करा पण कुठं आहे?
घरात आहे.
कुठं?
काय ते पिन काढायची का?
नाही, याच्यात जरा कचरा झाला.
हम्म.
तिथं आहे खिडकीवर, बघा बरं आहे का?
हाय हो बाय.
आता लावलं इकडं मला जरा.
आता हिंडू नको बाहेर. मी बाहेर बसायलोय, आता येऊ नको. मध्ये घरामध्ये झोपायचं शांत.
बस आता बाहेर कोणच नाही.
हम्म.
काळ कुत्र नाही बाहेर.
आता होता होता चाललेली दिसली की मग मारच खाचीन बघ. लागली का ताण चलून चलून? होय.
हम्म.
जरा शांत जा, चल जा ना सावकाश.
लागली की ताण.
पिके आलो का एखादा गिलास पुन्हा आलो चल.
बस झालं.
जिरा झाला की चलायचं.
बस झालं.
नाही झालं.
झोपू का मी?
जा जा झोप.